मित्रांनो, राज्याच्या सत्ता संघर्षानंतर सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. शिंदे गटात सर्वात मोठी खळबळ. शिंदे गटातील आमदाराने दिलंय सर्वात मोठं एक गौप्यस्फोट. भर चौकात स्वतःला घेणार फाशी लावून. मित्रांनो, नेमका हा आमदार कोण आहे? राज्याच्या सत्ता संघर्षानंतर या आमदाराने असं काय महत्त्वाचं विधान केलंय, यामुळे सध्या ते ट्रोल होत आहेत. नेमके आमदार महाशय कोण आहेत, स्वतःला का भर चौकात फाशी लावून घेणार आहेत? बघूया नेमका त्यांचा व्हिडिओ कालपासून सबंध महाराष्ट्रामध्ये का होतोय व्हायरल, त्यांना का केलं जातंय ट्रोल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटून बघूया.
तुम्हाला मी सांगतो, आता येणाऱ्या एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल. या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी भाईच झाल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, हे आहेत हिंगोलीचे आमदार शिंदे गटाचे संतोष बांगर. प्रत्येक वेळी अशी विधाने करून सध्या स्वतःला चर्चेत राहण्याचं ते प्रत्येक वेळी अट्टहास करतात. मात्र या विधानाने शिंदे गटात खळबळ उडाली आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात रोष व्यक्त केला जातोय. मित्रांनो, त्यांनी हे केलेलं वक्तव्य आपल्याला तरी पटतंय का? अशा प्रकारचे वक्तव्य आमदारांनी करावी का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या.